हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, माझी पूजा झालेली आहे आणि पाहू शकता आज फुलं काढलीत, पण थंडीमुळे ना फुलंसुद्धा फुलत नाहीत. तर सकाळ सकाळी मी फुलं घातलेली आहेत देवात देवांना, पण देवारा काही फुलून दिसत नाही आहे. तर आज मुलांना सुट्टी घे घेतलेली आहे मुलांनी. तर मोठ्याला न्यायचं आहे दवाखान्यातसुद्धा आणि त्याचं जरा आधार कार्डाचं काम पण आहे. तर म्हटलं चला आज दोघांचं काम करून टाकते, दोन्ही कामं सोबतच होऊन जातील. दवाखान्यातसुद्धा जायचं आहे त्याला डोळ्यांसाठी, तर म्हटलं दोन्ही कामं होऊन जातील. तर चला या, माझी तर मॉर्निंग लवकर झालेली आहे, स्कूलची सवय झालेली आहे आता रोज लवकर उठण्याची, त्याच्यामुळे आता मी तर माझं आवरून झालेलं आहे आणि बाकी मंडळी तर अजून झोपलेली आहे. तोपर्यंत म्हटलं आपली घर फटाफट घरातली कामं आवरून घेऊया. तर चला आता घेऊया ब्लॅक टी. ब्लॅक टी घेतली की मग फटाफट कामाला लागायला काही हरकत नाही. तर चला गरमागरम खूप गरम हॉट एकदम घेतलेली आहे मी ब्लॅक टी आणि त्याच्यासोबत बिस्किट. चहातून खूप गरम गरम वाफ येतोय. <coughs> तर म्हटलं चहा घेतल्याशिवाय तर बाहेर पडता येणार नाही काम करायला. तर आमच्या आवारामध्ये सुद्धा खूप झाडं असल्यामुळे पाठीमागे खूपच थंडगार असतो काम आवरायलासुद्धा. तर म्हटलं चहा घ्यावी आणि मग थंडी उडवावी जरा. गरम गरम चहा प्यायल्याने थंडी जरा उडेल, मग कामाला लागायचं आहे. तोपर्यंत म्हटलं मुलं पण आवरून घेतील उठून आणि माझे मिस्टरसुद्धा झोपलेले आहेत, तर त्यांनासुद्धा मी उठवते, त्यांचं पण आवरून घेते आणि मग जायचं आहे आम्हाला दुकानामध्ये. तर ही बिस्किट मला टॉप खूप आवडते, क्रॅकजॅक, टॉप, मोनेको. तर मला नमकीन बिस्किट खूपच आवडतात. तुम्हाला माहिती आहे मी चहामध्ये कोणती कोणती पूर्ण नमकीनच बिस्किट, केव्हा पण तुम्ही व्हिडिओ माझे पाहिले असणार नमकीनच बिस्किट खाते. तर माझ्या मिस्टरांनासुद्धा ने नमकीनच बिस्किट आवडते, त्याच्यामुळे मी नमकीनच आणते. तर चला या चहा घ्यायला, खूप हॉट चहा आहे, गरमागरम चहा. तर सकाळी ना दोन तीन वेळा चहा घेतली ना काम करता करता तरी कंटाळा येत नाही, असं वाटतं चहा घेतच राहावी. तर चला या आता मी जाते दुकानामध्ये. मुलांच्या आंघोळी होतात आणि माझ्या मिस्टरांची सुद्धा झालेली आहे. तर माझे मिस्टर इकडे ड्रम भरत आहेत, कारण दुकानामध्ये काही पाणी रोजच्या रोज न्यावं लागतो, त्याच्यामुळे मला सकाळी ड्रम घेऊन जावे लागतात. तर म्हटलं मिस्टर इकडे माझी गाडी काढतात आणि ड्रमसुद्धा पाण्याची घेतात. तर चला आपण जाऊया आता दुकानात. गाडीवर बसलेली आहे मी आणि दोन मिनटातच माझं दुकान आलेलं आहे. माझंच दुकान आहे पण माझं स्वतःचं नाही आहे दुकान हे. तर चला आपण आपल्या दुकानाची साफसफाई करूया.
तर रात्री किती केली तरी थोडीफार सफाई राहूनच जाते, तर मग सकाळी करायचीच असते. तर हे आहे छान असं गोकर्णाचं झाड. माझ्या अंगणामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं मी, ते छोटं आहे आणि इथे खूप मोठं झाड आहे आणि फुलं सुद्धा खूप सारी फुलं होतात. खूप झाडावरती तर खूपच छान दिसतात. तर चला मी घेणार आहे आता छान असं दुकान आवरून आणि मग दुकान आवरलं की मग इकडे पाठीमागे आमच्या शेतावरचे देव आहेत, तिकडे पण पूजा करून घेते. गवत किती काढलं होतं मी, तरीसुद्धा ते गवत सारखं होतच असते. तर माझे जेव्हा मिस्टर असतात तेव्हाच मी इकडे जाते, कारण खूपच गवत असतो तिकडे. तर इथे देव आहेत आमचे. तर म्हटलं चला अगरबत्ती लावा आणि पूजा करून घ्यावं म्हटलं थोडीफार. तर हे गवत किती वेळा काढते मी, परत परत तसंच होत आहे. तर आता तिथे मला वाटतं काहीतरी करावंच लागेल. औषध मारलं तरीसुद्धा सारखं सारखं होतच आहे. सध्या थंडी आहे तोपर्यंत म्हटलं असंच होणार. तर सफाई तर मी खूप छान केली होती, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असणार तुम्ही, तरीसुद्धा गवत तर काय होतच आहे. चला तर मी घेते आता आवरून. तर माझे मिस्टर इकडे लगेचच कामाला लागलेले आहेत. मी दिवाबत्ती तिथे करायला गेली होती, तर लसूण वगैरे साफ करून घेतात, कारण मग संध्याकाळी तेवढी गडबड जरा कमी होणार त्याच्यासाठी. तर चला आता आमच्या दुकानाचं काम आवरून झालेलं आहे आणि आता आपण जाऊया घरी. <coughs> इकडे पाहू शकताय गोकुर्णीचं झाड किती छान फुलं झालेली आहेत आणि खूप छान वाटतं फुलं. मला तर खूपच झाडावरून काढायची इच्छा नाही होत. तर चला मी आलेली आहे घरी आणि घरी गाडीवरून उतरताच कातेवाले काका आले होते. कातेवाला म्हणजे ते असंच ओरडत असतात, काता घ्या, कात कातेवाले कातेवाले. तर त्यांच्याकडे असतो भांडी घासायचं साबण वगैरे, गाळणी वगैरे, हे असं सगळं आपलं घरातलं छोटं मोठं कटलरी सामान असतो. तर मला ब्लिचिंग पावडर हवी होती, तर म्हटलं चला ब्लिचिंग पावडर आले समोर तर घेऊन टाकूया. तर मी छान अशी त्या काकांकडून ब्लिचिंग पावडर आणि काळं साबण घेतलं. तर आता घेणार आहे फटाफट मुलांना नाश्ता, मिस्टरांचा नाश्ता. तर हे आहे चिकन भात रात्री बनवलेलं, तर मुलांनी दोघांनी तेच खाल्लेलं आहे आणि चपाती भाजीसुद्धा बनवलेली आहे मी लवकर, कारण आज छोटे सरकार आमचे जाणार होते स्कूलमध्ये, तर त्यांचंसुद्धा कॅन्सल झालं. दादू नाही जात तर मी पण नाही जात, तर मग त्याला पण म्हटलं त्याचं पण काम आहे ते पण करून टाकते, याला तर न्यायचंच आहे मला. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.